सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठीची भाविकांची प्रतीक्षा आता संपली आहे. पंढरीच्या पांडुरंगाचं पदस्पर्श दर्शन म्हणजे देवाच्या पायावर डोकं ठेवून दर्शन रविवारपासून सुरू झालंय. मंदिराच्या संवर्धनाचं काम सुरू असून 700 ते 800 वर्षांपूर्वी असलेलं काळ्या पाषाणातील आणि कोरीव नक्षीकाम अशा पुरातन शैलीतील मंदिराचं रूपडं दिसतंय. त्यात सावळ्या विठुरायाचं रूप अधिकच खुलून दिसतंय. विठ्ठल मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू असल्यानं विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन जवळपास 79 दिवस बंद होतं. ते दर्शन रविवारपासून सुरू करण्यात आलंय. त्या पार्श्वभूमीवर सावळ्या विठुरायाच्या आणि रुक्मिणी मातेच्या मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. देवाचा गाभारा, 16 खांबी, 4 खांबी तसेच मंदिराच्या विविध भागांना केशरी झेंडू, निळ्या रंगाचा ब्ल्यू डीजे, पिवळा झेंडू, कामिनी, पांढऱ्या रंगाचा टोटीस, गुलाब, शेवंती अशा विविध आकर्षक अशा फुलांची आरास करण्यात आली आहे. ही आरास पुणे येथील विठ्ठल भक्त दत्ता निकाळजे यांनी केली असून यासाठी जवळपास 2 टन फुलांचा वापर करण्यात आला आहे. विविध रंगाच्या फुलांनी देवाचा गाभारा उजळून निघालाय, तर विठुरायाचं आजचं गोजिरं रूप अधिकच खुलून दिसतंय.